कैलासवासी जयसिंगराव आप्पा मल्हारराव लगड यांचे स्मरणार्थ लगड सरदार परिवाराकडून दशक्रिया विधी दिवशीच स्मशानभूमी मंडपाचे लोकार्पण. कोळगाव विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन जयसिंगराव लगड उर्फ आप्पा यांचे दुःखद निधन झाले. आज वीस जानेवारी रोजी त्यांचा दशक्रिया विधी होता. आप्पांनी कोळगाव विविध कार्यकारी सोसायटीचे सलग पंधरा वर्ष चेअरमन या पदावर काम केले होते. यामुळे अनेक गोरगरीब गरजू लोकांचे सोसायटीच्या माध्यमात संसार उभे केले होते. आप्पांच्या जाण्याने कोळगाव पंचक्रोशीतील सर्वच लोक हळहळ व्यक्त करत आहेत. आप्पांचा सर्वच सामाजिक कामात सहभाग होता. दशक्रिया विधीसाठी कोळगाव ग्रामस्थांसह पंचक्रोशीचे अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या पश्चात आप्पांच्या स्मरणार्थ लगड सरदार कुटुंबियांनी कोळगाव येथील जनतेची सेवा म्हणून व खरी गरज ओळखून स्मशानभूमीमध्ये मोठा मंडप बांधून दिला आहे. यातूनच आप्पा कायमच कोळगावकरांच्या स्मरणात राहतील. आज दशक्रिया विधीनंतर अनेक मान्यवरांच्या हस्ते स्मशानभूमी मंडपाचे लोकार्पण झाले. यावेळी शिरूर तालुक्याचे माजी आमदार सूर्यकांतजी पलांडे, पुणे जिल्हा भाजप नेत्या जयश्रीताई पलांडे, श्रीगोंदा तालुक्याचे नेते घनश्याम अण्णा शेलार, सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्रदादा नागवडे, श्रीगोंदा तालुक्याचे माजी आमदार राहुलजी जगताप, कोळगाव विविध कार्यकारी सोसायटीचे आजी माजी चेअरमन, सदस्य, कोळगाव ग्रामपंचायतचे आजी माजी सरपंच, उपसरपंच उपस्थित होते. त्याचप्रमाणे कोळगाव ग्रामस्थ व पंचक्रोशीतील लोक उपस्थित होते. लगड सरदार परिवाराच्या वतीने श्रीगोंदा तालुका पंचायत समितीचे माजी सभापती पुरुषोत्तमजी लगड यांनी सर्वांचे ऋण व्यक्त केले. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.